या मैदानातला 5 सुटला, 5 पळतोय, 5 मध्ये लढत चालू आहे. बघा कशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे निशाण आहे, पलीकडे सोनं आहे. लढत अतिशय सुंदर. बघा पंचांनी काय केलं, पंचामुळे काय घडलं आता दिसतंय का बघा निकाल.
सुंदर गाड्या पाहता हनुमान जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं चरेगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनल फेरा लढत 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 झाली. आजच्या मैदानामध्ये ज्यांनी बक्षिसाचं सौजन्य दिलं.